नमस्कार मंडळी, मी प्रियंका. आज माझा हा मी फर्स्ट vlog शूट करत आहे. तर काही जर माझं चुकलं तर मला क्षमा करा बोलताना वगैरे. तर आज मी पहिल्यांदा आहे ना वॉर्डरोब, हा माझा वॉर्डरोब आहे, हा क्लीन करताना मी आहे ना शूट केलेला आहे. तर छोटीशी क्लिप आहे, जर तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही लाईक करा. तर आता मी आहे ना ह्याच्यामध्ये जेवढे पण काही वस्तू आहेत ना सगळ्या आहे ना पहिले बाहेर काढून घेणार घेते आहे. सगळे माझे जेवढे पण ज्वेलरी बॉक्स आहेत सगळे मी बाहेर काढते आहे आणि सगळे व्यवस्थित काढून घेणार आणि मग एकदा सगळं आहे ना क्लीन करून आहे ना हे सेट करणार मी व्यवस्थित. आता मी कशा प्रकारे वॉर्डरोब सेट करते ते तुम्हाला दाखवते हां. तर नक्की पहा तुम्ही माझा हा व्हिडिओ. आता मी काय करते, पहिले फडक्याने आहे ना सगळं व्यवस्थित आहे ना पुसून घेते. खूप धूळ होती ड्रॉवरमध्ये आणि तो ड्रॉवर आहे ना पूर्ण बाहेर नाही निघत, त्याच्यामुळे मला त्याच्यातनं अशी पकडून पकडून ती धूळ आहे ना बाहेर काढावी लागते. तर आता इथं मी बसले खाली आणि आहे ना माझी जेवढी पण अशी ज्वेलरी होती जी मी यूज केली आहे आणि तशीच ठेवून दिली आहे, तर मी पहिलं ते सगळं सॉर्ट करते. सगळे इयरिंग्स, त्याच्यानंतर नेकलेस वगैरे आहे ना मी वापरले आणि हे ना तसेच ठेवून दिलेत, ते बॉक्समध्ये व्यवस्थित लावलेच नाही आहेत. तर मी पहिले माझे आता हे इयरिंग्स आहेत ना व्यवस्थित बॉक्समध्ये अरेंज करून ठेवून देणार. हा माझा इयरिंग्सचा बॉक्स आहे. तर पेअर पेअरने आहे ना सगळे मी व्यवस्थित अरेंज करणार. इथं ज्यांचे पॅक ज्या इयरिंग्सचे पॅकेट आहेत ते मी व्यवस्थित पॅकेटमध्ये घालून आहे ना ठेवून देते आहे. बाकीचे जे असे डेली यूजचे जे माझे इयरिंग्स आहेत ते मी असेच वरचेवर आहे ना बॉक्समध्ये ठेवून देणार. आणि हा जो छोटा बॉक्स बघताय तुम्ही ह्याच्यामध्ये आहे ना माझे सगळे लॉंग इयरिंग्स आहेत जे मी जास्त यूज पण केलेले नाही आहेत अजूनपर्यंत, एक दोन वेळाच वापरलेले आहेत. आणि काही तर असे आहेत जे मी अजून एकदाही घातलेले नाही आहेत. तर माझ्याकडे ना ज्वेलरी कलेक्शन आहे ना खूप आहे. तुम्हाला जर माझं ज्वेलरी कलेक्शन पाहायचं असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर आता मी आहे ना हे सगळे लॉंग इयरिंग्स सेपरेट करून एका वेगळ्या बॉक्समध्ये अरेंज करते आहे, जेणेकरून मला कुठे फंक्शनला वगैरे जायचं असेल तर ते व्यवस्थित मला भेटणार. आणि आता हा जो दुसरा बॉक्स तुम्ही पाहताय हा आहे ना माझा सगळं मंगळसूत्र, छोट छोटे मंगळसूत्र, मोठे मंगळसूत्र, त्याच्यानंतर सेट्स, वेगळे वेगळे कलरफुल सेट्स जे मॅचिंग साडींवर ड्रेसवर वगैरे असतात ते सगळे असे हे ते सगळे आहे ना हे या बॉक्समध्ये मी अरेंज केलेलं आहे. पहिल्यापासून मी अरेंज करून ठेवलं होतं, पण ते कसं आहे ना काही प्रोग्राम वगैरे असेल, काही फंक्शन्स असतील तर मी ते काढले आणि ते व्यवस्थित मी परत ठेवलेच नाही आहेत. तर मग आता मला वेळ होता तर मी ते सगळं व्यवस्थित अरेंज करून ठेवते आहे. हा माझा कमरपट्टा बघा, लग्नातला आहे माझा हा कमरपट्टा. तर हा पण मी व्यवस्थित अरेंज करून ठेवून देणार बॉक्समध्ये, जेणेकरून तो व्यवस्थित राहणार नवीनच्या नवीन आणि मला कधी हवं असेल तर तो इझिली मला भेटणार पण. तर छोटं मंगळसूत्र बघताय तुम्ही इथे आणि काही सेट आहेत, हे पण मी व्यवस्थित असे छान बॉक्समध्ये अरेंज करून, काही ज्या माझ्याकडे पिशव्या होत्या तर पिशव्यांमध्ये अरेंज करून असे छान लावून ठेवते आहे.
खाली जे तुम्ही बघताय असं बांगड्या वगैरे पडलेल्या आहेत ना, ते काही तुटलेले आहेत, काही जे मनी पडलेले आहेत, तर ते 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 आहे ना, मी काही जे चांगले असतील ते ठेवून देणार व्यवस्थित, जे चांगले नाही आहेत ते डिस्कार्ड करून टाकणार. आणि अजून एक मला छोटा बॉक्स भेटला आहे, तो पण मी क्लीन करून घेते. त्याच्यामध्ये मी लिपस्टिक्स वगैरे ठेवल्या होत्या, पण आता मी आहे ना त्याच्यामध्ये काही माझे जो एक सेट आहे ना तो तो आणि त्याचे स्वतःचे इयरिंग्स असे ठेवणार आहे व्यवस्थित अरेंज करून. इथे बघताय तुम्ही मंगळसूत्र वगैरे मी कसं व्यवस्थित सगळं व्यवस्थित सेपरेट सेपरेट ठेवून देते, जेणेकरून मला कधी फक्त मंगळसूत्र हवं असेल तर तोच बॉक्स ओपन करणार मी, आणि कधी जर समजा मला सेट वगैरे हवं असेल तर तेवढंच ते अरे ओपन करून ठेवणार. आणि मी इथं बॉक्स पण क्लीन करून व्यवस्थित ठेवते आहे. एवढं सगळं मध्ये असतं वॉर्डरोबमध्ये, तरी पण आहे ना बॉक्सवरती धूळ खूप जमते. आणि ही बघा माझी ही सिल्वर ज्वेलरी आहे, ही पण मी सेपरेट ठेवून दिलेली आहे. ह्याचा पण एक सेपरेट बॉक्स आहे. तर जेवढी पण सिल्वर ज्वेलरी होती ती मी सगळी या बॉक्समध्ये ठेवलेली आहे. इयरिंग्स तर बघा अजून मला भेटतातच आहेत, इतके इयरिंग्स आहेत ना माझ्याकडे, जित जिथे पण ड्रॉवर ओपन करते तिथे इयरिंग्स मला भेटतातच आहेत. तर हा आहे माझा टिकल्या टिकल्या ठेवण्याचा बॉक्स. तर ह्यात पण मी बघणार, ज्या मला हव्या टिकल्या त्या मी ठेवणार, ज्या नको आहेत त्या मी काढून टाकणार. जे मी यूज करते आहे ते व्यवस्थित त्या बॉक्समध्ये अरेंज करून ठेवून देणार. आणि जे नाही मला आता पाहिजेत ना, ज्या टिकल्या मला वापरून कंटाळा आला आहे किंवा ज्या मला छोट्या वाटत आहेत, काही मोठ्या वाटत आहेत, अशा मी यांना ठेवून देणार. तर इथं मला एक ट्यूब भेटलेली रियांशची, तर ती खूप वर्षापूर्वीची ट्यूब आहे. ॲक्च्युली रियांश खूप लहान होता तेव्हाची ट्यूब आहे, तर ती पण मी आहे ना एक्सपायरी डेट चेक करून आहे ना फेकून दिली, ते एक्सपायर्ड झालेली होती ती ट्यूब. आणि या बॉक्समध्ये ना माझे मेकअप प्रॉडक्ट्स आहेत, ह्यातसुद्धा मी आहे ना जे पण एक्सपायर झालेलं ते सगळं फेकून दिलेलं आहे आणि जे नवीन फ्रेश आहे ना ते सगळं ठेवून दिलेलं आहे व्यवस्थित, जेणेकरून ते मला यूज होणार. हा जो गोल्डन कलरचा बेल्ट आहे हा पण मी अजून एकदाही यूज केलेला नाही आहे. साडी बेल्ट आहे, हा खूप छान बेल्ट आहे, साऊथ इंडियन लुकसाठी हा खूप परफेक्ट आहे. पण हा पण आहे ना मला अजून घालण्याचा काय मुहूर्त लागलेला नाही आहे. आणि हा एक माझा बॉक्स आहे, हा पण आहे ना माझा बँगल्स वगैरे ठेवण्याचा बॉक्स आहे, याच्यात पण खूप साऱ्या बँगल्स आहेत. तर आता मी हे सगळं व्यवस्थित अरेंज केलं आहे आणि मी आता हे व्यवस्थित बॉक्सेस आहे ना वॉर्डरोबमध्ये लावून ठेवणार, जेणेकरून मला ते इझिली सगळे भेटणार जेव्हा पण हवे असतील तेव्हा. तर मी आता तेच करते, सगळे बॉक्स आहे ना एकावर एक अरेंज करून ठेवते. बघू शकता तुम्ही इयरिंग्सचा बॉक्स, मेकअप बॉक्स, त्यानंतर सेट्स वेगळे वेगळे असे डायमंड सेट, गोल्डन सेट्स, त्याच्यानंतर सिल्वर ज्वेलरी सेट्स, हे सगळे आहे ना एकत्र मी व्यवस्थित एका वॉर्डरोबमध्ये अरेंज करून ठेवते आहे, जेणेकरून आता मला जेव्हा पण हवे असतील ना तेव्हा इझिली भेटणार.
हे काही मास्क शीट्स आहेत, हे पण मी यूज करते कधी कधी. एकदा जसं वेळ मिळतो तेव्हा मास्क शीट्स यूज करते. त्याच्याने ना स्किन पण हेल्दी राहते. तर हे पण मी तुम्हाला येत्या व्लॉगमध्ये दाखवत आहे. पण मला कसं काय अरेंज केलं. तर हे सगळं माझी वॉर्डरोब आहे. अरेंज करून ठेवते आहे. माझ्या.